नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीच्या पिठाच्या तिखट पुऱ्या. या पुऱ्या गरमागरम तर छान लागतातच, शिवाय या पुऱ्या सात आठ दिवस छान टिकत असल्यामुळे आपण प्रवासात नेऊ शकतो, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो. चला तर कसं करायचं ते पाहू. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ पाकळ्या लसूण, हिरवी मिरची एक दोन, तिखट मिरची असल्यामुळे मी दोनच घातले, थोडंसं कोथिंबीर आणि जिरं आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे वाटण छान होतं. आणि थोडंसं मीठ घालून हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचं. आता एका परातीमध्ये एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आणि अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. दोन्ही पीठ छान मिक्स करायचं आणि त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एकच चमचा तेल घालायचं. जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर पुऱ्या जास्त तेलकट होतात. आणि तेल पूर्ण चोळून घ्यायचं पिठाला. पिठाला तेल पूर्ण चोळून झालंय. आता त्यामध्ये आपण साहित्य घालूया. यामध्ये एक मोठा चमचा तीळ घातले. तिळाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे ह्या पुऱ्या छान वाटतात. अगदी अर्धा चमचा धनेपूड, हळद एक अर्धा चमचा, ओवा मात्र हाताने छान रगडूनच घालायचं, एक चमचा घातलेला आहे. यामध्ये आपण आधी मिरचीचा पेस्ट करून घेतलेला आहे. मिरची, जीर, लसूण आणि जिरं, कोथिंबीर ती पेस्ट घालायची. त्यामध्येच आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण इथं अगदी थोडंसं आता घालावं लागेल. आणि तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. पुऱ्यांना रंग छान येतो आणि चव पण छान येते, म्हणून थोडंसं तिखट आपण मिरच्या आधी घातलेल्या आहेत. आणि अगदी थोडंसं हिंगपूड. हे सर्व मिश्रण छान हाताने एकत्र करायचं. इथे तुम्हाला आवडतील त्या पालेभाज्या सुद्धा तुम्ही घालू शकता. मेथी, कसुरी मेथी, कांद्याचं पात, आपल्याला जे आवडेल ते सुद्धा घालू शकता. पण मी इथं साधंच करतीये, बाकी काही घातलेलं नाहीये. छान चोळून झाल्यानंतर त्यामध्ये गरज लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून घट्ट पीठ मळायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून मी तेच पाणी घेतलेलं आहे. घट्ट गोळा करायचा, कारण पीठ नंतर पातळ होऊ शकतं.
या पद्धतीचं असा घट्ट गोळा होऊ द्यायचा आणि हे कणिक मळल्या मळल्या लगेच करायला घ्यायचं. आपल्याला पुऱ्या जितक्या करायच्या आहेत मोठ्या त्या आकारानुसार कणिक घ्यायचं, हाताने छानसं घोटून घ्यायचं. एका पोळपाटवरती प्लॅस्टिक अंथरायचं. बाजरीचं पीठ असल्यामुळे चिकटायची शक्यता असते. त्या प्लॅस्टिकला थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि हलक्या हाताने दाब देऊन हे लाटून घ्यायचं. तुम्हाला फुगलेल्या पुऱ्या आवडत असतील तर जाड पुऱ्या लाटायच्या आणि जर तुम्हाला कुरकुरीत पुऱ्या आवडत असतील तर पातळ लाटायचं. एका आकाराचे होण्यासाठी डबाच्या टोपणाने किंवा वाटीच्या आकाराने हे साह्याने हे कट करून घ्यायचं आणि हे अशा पुऱ्या आपण तळून घेऊ शकतो. एका वेळी तीन चार पुऱ्या करायच्या आणि तळायला घ्यायचं. आधी खूप आधी करून ठेवायचं नाही. गॅसवरती एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. तेल तापले की नाही पाहण्यासाठी पटकन वरती आलं म्हणजे गॅस तेल तापलेलं आहे. ह्या स्टेजला गॅस हाय टू मध्यम या दरम्यान ठेवायचा आणि शेवटपर्यंत त्या स्थितीतच ठेवायचं, म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या छान तळल्या जातात. जर आपली पुरी जाड लाटली असेल तर पुरी फुगते, नाहीतर फुगत नाही. आणि जर तुम्ही प्रवासात नेणार असाल तर मात्र पातळ लाटा, म्हणजे छान पुरी कुरकुरीत आणि सात आठ दिवस टिकू शकते. जाड पुरी दोन तीन दिवस दोनच दिवस टिकते, जास्त टिकत नाही ती. खालची बाजू पण छान कडक होऊ द्यायचं. अशी जाड असेल तरच ही अशी पुरी फुगते, पण ही जास्त टिकत नाही, दुसऱ्या दिवशी मात्र खराब होऊ लागते. दोन्ही बाजू छान खमंग लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, म्हणजे पुरी छान लागतात. खालची बाजू पण कडक होऊ द्यायचं. खालची बाजू पण कडक झाली की ही पुरी काढून घ्यायचं. त्यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं आणि एका टोपलीमध्ये ठेवायचं. डब्यात ठेवताना मात्र पुरी पूर्ण थंड झाली पाहिजे, म्हणजेच नाहीतर पुऱ्या मऊ पडतात. प्रवासात नेणार असाल तर पुऱ्या पातळ लाटा आणि दोन्ही बाजू खमंग लालसर होईपर्यंत तळून घ्या, म्हणजेच पुऱ्या छान टिकतात. याच पद्धतीनं बाकीच्या सर्व पुऱ्या करून घ्यायच्या.
आपल्या पुऱ्या तळून तयार आहेत. एवढ्या पिठामध्ये अठरा पुऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम खमंग आणि खुसखुशीत. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.